राज्य उत्पादन शुल्क विभागानं 2 हॉटेल चालकांसह 9 मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल केले. न्यायालयानं त्यांना 55,000चा दंड ठोठावला.
याबाबत अधिक माहिती अशी, राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकानं मंगळवेढा शहराच्या हद्दीतील हॉटेल जय भवानी या ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा मालक कुमारदादा सावंत हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्यानं त्याच्यासह 5 मद्यपी ग्राहक समाधान किसन खवणकर, आप्पासाहेब सिद्धेश्वर जाधव, सोमनाथ अशोक जाधव, आप्पा जायप्पा मोरे आणि सुनील बाबूलाल वर्मा यांना अटक करण्यात आली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकानं मंगळवेढा शहराच्या हद्दीतील हॉटेल भैरवनाथ इथं छापा टाकून हॉटेल मालक शुभम सुखदेव जोध आणि मद्यपी ग्राहक अनिल शेषेराव जाधव, दीपक हरी जाधव, दीपक रामा लोंढे आणि महेश अरविंद बोरकडे यांना अटक केली. दोन्ही गुन्ह्यातील तपास अधिकाऱ्यांनी एकाच दिवसात तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केलं. न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग मंगळवेढा श्रीमती SN Gangwal Shah यांनी हॉटेल मालकांना प्रत्येकी 25,000 रुपये दंड तर मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 500 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. याच पथकानं शुक्रवारी दुपारी मंगळवेढा मरवडे रोडवर प्रशांत शंकर भगरे वय 26 राहणार भोसे तालुका मंगळवेढा हा त्याच्या MH 13 DE 3438 या मारुती व्हॅनमधून विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या ताब्यातून विदेशी मद्याच्या बाटल्या आणि वाहन असा एकूण 1,43,884 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक संदीप कदम, कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आवेद शेख, जवान गजानन जाधव, तानाजी काळे, तानाजी जाधव, वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकानं पार पाडली.
सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे हॉटेलची अचानकपणे तपासणी करण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या माळशिरस विभागाच्या पथकाने गुरुवारी मंगळवेढा शहरातील 2 धाब्यांवर कारवाई केली. हॉटेल भैरवनाथ व हॉटेल जय भवानी या ठिकाणी टाकलेल्या धाडीत 2 हॉटेल मालक व 9 मद्यपी ग्राहक यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आले. त्यांना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मंगळवेढा यांचे न्यायालयात हजर केले असता हॉटेल मालकांना प्रत्येकी 25,000 रुपये व मद्यपी ग्राहकांना 500 रुपये दंड ठोठावण्यात आला. तसेच एका अन्य कारवाईत निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस विभागाच्या पथकाने मंगळवेढा मरवडे रोडवर पाळत ठेवून एका मारुती व्हॅनमधून विदेशी मद्याची वाहतूक होत असताना आढळून आल्याने गुन्हा नोंद केला. या कारवाईत 1,43,000चा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला. ही कारवाई निरीक्षक संदीप कदम, दुय्यम निरीक्षक कैलास छत्रे, राजेंद्र वाकडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आवेश शेख, जवान तानाजी काळे, तानाजी जाधव, गजानन जाधव व वाहन चालक मारुती दडगे यांच्या पथकाने पार पाडली.